मित्रांनो, जीवनात पुढे अचानक कोणासमोर काय होईल हे काही सांगता येत नाही. याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्यात मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका सुंदर अशा रस्त्यावरती एक कपल बाईकवरती चाललेले आहे. थोडा घाटाचा रस्ता आहे. या घाटावरती एक ट्रक पुढे आपल्याला चढताना दिसत आहे. पण मित्रांनो, अचानक या दाम्पत्यासमोर असा बिकट परिस्थिती तयार होते की आपण बघू शकता त्या ट्रकचे ब्रेक फेल झालेले असतात आणि तो ट्रक पुढेही जाऊ शकत नाही आणि तो ट्रक मागे रिटर्न येतो. मित्रांनो, ह्या बाईकवरील दाम्पत्याला काही कळत नाही काय करावे. ती बाई बाईकच्या खाली उतरून जाते आणि तो माणूस अचानक त्या बाईकला घेऊन सन दूर पळून जातो. ते बाई आपला जीव वाचून सन रस्त्याने पडते, पण तो नवरा तिला एकटीला सोडून सन दूर पळून गाडी घेऊन जातो. ती बाई रस्त्याने पळत असते आणि तो ट्रक त्यांच्या मागे रिव्हर्स येताना आपल्याला दिसतोय. मित्रांनो, जीव मुठीत धरून सन ही बाई पळत आहे. पुढे काय झालेलं आहे हे व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंच आहे. तो ट्रक सैरा वैरा रिव्हर्स येत आहे. तो ड्रायव्हर कसा तरी तो ट्रक आवरण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो किन्नर ड्रायव्हरचा सहकारी त्या ड्रायव्हरला सांगत आहे की ट्रकच्या मागे एक दाम्पत्य आहे. तो कसा तरी त्या दाम्पत्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, तरी तो ट्रक ड्रायव्हरच्या हुशारीची आपल्याला दाद द्यावी लागेल आणि तो ट्रक ड्रायव्हरने ज्या प्रकारे हुशारी दाखवलेली आहे आणि त्या बाईचा आणि त्या दाम्पत्याचा जीव वाचवलेला आहे, हे सध्या सोशल मीडियावरती चर्चेचा विषय ठरलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून लोकांच्या पसंतीस येत आहेत. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, हा माणूस त्याच्या बायकोला संकटाच्या काळात सोडून सन पळून गेला. तर यावर एकाने मजेशीर कमेंट केली आहे, बीवी दुसरी मिल जाएंगी, तू अपनी जान बचा. तर आणखी एका युजरनं म्हटलं आहे, ह्याने ह्याच्या बायकोची सुपारी दिलेली असेल म्हणून हा सोडून सन पळत आहे. तर एका युजरनं एक चांगली कमेंट केलेली आहे. तो म्हणतो आहे, या ट्रक ड्रायव्हरच्या हुशारीला सलाम करावा लागेल, ज्या प्रकारे त्याने त्या ताईचा आणि त्या माणसाचा जीव वाचवलेला आहे आणि स्वतः ट्रकलाही वाचवलेला आहे. शेवटी मित्रांनो, हा ट्रक सुरक्षितपणे खाली तो ड्रायव्हर घेऊन येतो आणि कोणतीही जीवितहानी होत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.